जीटी पाटील महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी जाणून घेतले नंदुरबार पालिकेचे कामकाज. नंदुरबार तालुका विधायक समिती संचलित गजमल तुळशीराम पाटील महाविद्यालयाच्या इयत्ता 11वी आणि 12वी कनिष्ठ महाविद्यालयाच्या राज्यशास्त्र विभागाच्या विद्यार्थ्यांनी नंदुरबार नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीस भेट देऊन कामकाजाची माहिती जाणून घेतली. कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राध्यापिका मंजुषा महाजन यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी नंदुरबार नगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीतील सर्व विभागांची माहिती जाणून घेतली. यावेळी नगरपालिकेअंतर्गत शासनामार्फत महिला बचत गटांना मिळणाऱ्या विविध योजनांबाबतची माहिती समन्वयक मानसी भापकर यांनी दिली. तसेच संजय माळी यांनी देखील नगरपालिकेच्या विविध विभागांची माहिती विद्यार्थ्यांना दिली. Nand Darpan News साठी संपादक महादू हिरणवाळे, नंदुरबार.
जागा उपलब्ध करून देतो. शासनाची जागा असेल तर शासनाकडे मागणी करतो, शासन उपलब्ध करून देते, मग आपण त्या ठिकाणी तो डेव्हलप करतो. त्याचप्रमाणे आता बांधकाम, आता आपण प्रत्येक जण घर बांधतो, त्याला बांधकाम परवानगी लागते. ती बांधकाम परवानगी सुद्धा नगररचना विभागामार्फत दिली जाते. घर पूर्ण झाल्यानंतर
कुठे ज्या लोकांना ज्या सुविधा त्यांना दिल्या जातात त्याच्या बदल्यात काहीतरी फी वसूल केली जाते. जसं जन्ममृत्यू विभाग असतो किंवा वसूल विभाग असतो त्या ठिकाणी. परंतु हे जे डिपार्टमेंट आहे हे लोकांसाठी, पब्लिकसाठी त्यांना काय देता येईल याच्यावरती काम करत असतं. म्हणजेच विशेष आर्थिक दुर्बल घटक ज्यांना म्हटलं जातं, आर्थिक दुर्बल घटक कुठले म्हटले जातील? महिला उपजीविका अभियान म्हणजेच लोकांची उपजीविका. मग उपजीविका म्हणजे काय? लगेच पटकन उद्या नोकऱ्या देऊन टाकायच्या का लोकांना, काहीतरी पटकन हे करायचं असं होऊ शकतं का? कारण की जे लोक एक वर्ग आहे तर एक तर 10वीपर्यंत शिकले, रोजगाराच्या संध्या पण वेगवेगळ्या होतात, बरोबर? जास्त शिकलेला व्यक्ती मजुरी करताना दिसतो का? परंतु एक जो वर्ग आहे, जर मजूर वर्ग नसेल तर मोठ्यांचं काम होणार आहे. मग त्या लोकांचं पण, त्यांना पण जगण्याचा अधिकार आहे, त्यांना पण चांगलं जीवन जगण्याचा अधिकार आहे. हे काम हे डिपार्टमेंट करत असतं. जसं महिला आहेत तर महिलांना बचत गटातून अल्प बचत करून त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून, हो मला लोकांना तर त्यांना वेगवेगळं हे द्यायचं आहे, त्यांना वेगवेगळं हे करून घ्यायचं आहे आणि त्या माध्यमातून त्यांना उभं करायचं. मग काय करायचं, बचत गट तयार करायचं, 10 महिलांना मिळून तिथून त्यांना कर्ज दिलं जातं बँकेच्या माध्यमातून, त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण दिले जातात, त्यांच्यासाठी ज्या वेगवेगळ्या योजना आहेत त्याची माहिती आपल्याकडनं दिली जाते. हा झाला एक विषय.